नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना दत्तगुरू तर माहीतच माहीत आहेतच. त्यांच्या मागची स्टोरी पण आहे की ब्रह्मा विष्णू महेश तिघांनाही जेव्हा सृष्टी तर त्यांनी निर्माण केली, पण आईचं ममत्व मात्र त्यांना अनुभवायला मिळालं नाही. मग त्यामुळे एका ऋषीच्या सल्ल्यावरून ते अनुसय मातेकडे गेले आणि तिथं मग त्यां ते त्या तिघांच्या रूपातून दत्तगुरू सुरू झाले.
हो, आणि जेव्हा जेव्हा आपण दत्तगुरूंकडे पाहतो तेव्हा एक प्रकारची शांतता, ममता आणि प्रसन्नता आपल्याला लाभते.
तर दत्तगुरूंचं एक खूप मोठं मंदिर औ सांगली जिल्ह्यामध्ये औदुंबर इथे आहे. नदी कृष्णा नदीच्या किनारी खूप सुंदर मंदिर आहे. ते आसपास हिरवी झाडी, तिथं भरपूर ऊसाची शेती होते, त्यामुळं ऊस वगैरे अतिशय सुंदर जागा. तर त्या औदुंबरावरती च्या त्या तीर्थक्षेत्रावरती बाबा बोरकर यांनी त्यांच्या कैवल्याचे झाड या कविता संग्रहामध्ये एक सुंदर कविता लिहिली आहे. कविता खूप मोठी आहे, आपण त्यातला फक्त आज काहीच भाग वाचून बघूयात. अक्षरा माझी मंत्राक्षर तैसे क्षेत्र औदुंबर. अक्षरा माझी मंत्राक्षर तैसे क्षेत्र औदुंबर. जेथे साक्षात श्री ओंकार दत्तगुरु. जेथे साक्षात श्री ओंकार दत्तगुरु. त्याते आळविता ऐसा सगुणत्वे भावला मनसा. त्याते आळविता ऐसा सगुणत्वे भावला मानसा. जेणे जाहलो आतरसा पाहणा मी. ओंकाराची लाभली दीक्षा शब्दची झाले प्रबुद्ध शिक्षा. ओंकाराची लाभली दीक्षा शब्दची झाले प्रबुद्ध शिक्षा. ठाईच झालो संसार वृक्षा प्रदक्षिणा. जीवनाच्या प्रतिसोपानी गुरुरूपे हाता धरुनी मज श्री क्षेत्र अनुशासुनी सांभाळिले. जीवनाच्या प्रतिसोपानी गुरुरूपे हाता धरुनी मज श्री क्षेत्र अनुशासुनी सांभाळले. येथे कृष्णा चंद्रभागा काठी उभा अवधूत जागा. येथे कृष्णा चंद्रभागा काठी उभा अवधूत जागा. अपार जाहल्या अनुरागा अपार जाहल्या अनुरागा वैराग्य आले. येथे सूर्योदय अति देखना चैतन्याचा कुशल शिंपना. येथे सूर्योदय अति देखना चैतन्याचा कुशल शिंपना. वट अश्वत्थी ऋषीवर खुना वट अश्वत्थी ऋषीवर खुना करी जागा.
अंगठ्या एवढी पाखरे गाती इथे गंधर्व स्वरे, अंगठ्या एवढी पाखरे गाती इथे गंधर्व स्वरे, कोकिळ तो डहुळी गहिरे, कोकिळ तो डहुळी गहिरे अंतरीचे. अध्याय मिटता अठरावा सर्व तृष्णांचा निरस व्हावा, अध्याय मिटता अठ अठरावा सर्व तृष्णांचा निरस व्हावा, डोळे मिटता आतला दिवा दिसावा मज, डोळे मिटता आतला दिवा दिसावा मज.
वा, डोळे मिटता दिवा दिस आतला दिसावा मज.
आणि हे कैवल्याचे झाड हे जे त्यांचं कविता संग्रह आहे, यामध्ये बऱ्याचशा कविता या भक्ती स्वरूपातल्या किंवा आयुष्याच्या शेवटाकडं आल्यानंतर त्यांचा जो वेगळा त्यांचा जो वेगळा दृष्टिकोन होता, जसं की नाही पुण्याची मोजणी हे ही कविता देखील याच कविता संग्रहातली आहे.
तर आपण आता ऐकतोय कविता प्रकाश खोटे यांची औदुंबरा, त्यांच्या साधना या कविता संग्रहातली कविता आहे. साक्षी आहेस तूच खरा, साक्षी आहेस तूच खरा, जरी न बोलसी औदुंबरा. तुझ्या छायेतून बालकवींना, तुझ्या छायेतून बालकवींना दिसळी दिसली आगळी वसुंधरा. मला खात्री आहे तुमच्यापैकी सगळ्यांनी बालकवींची ऐल तटावर पैल तटावर ही कविता औदुंबराची नक्की ऐकली असणार. तर पुढं ऐकूयात. निळ्या सावळ्या झऱ्या तुझ्या ऐल तटावर पैल तटावर, निळ्या सावळ्या झऱ्या तुझ्या ऐल तटावर पैल तटावर, बालकवींनी किती रे रचले काव्य मधूचे घटते घटावर. कुठे हरवले गाव चिमुकले होते पैल टेकडीकडे, कुठे हरवले गाव चिमुकले होते पैल टेकडीकडे, कशी करपली शेतमळ्यांची होती हिरवी गर्दी पुढे. पायवाट पांढरी ती अवचित झाली संख्या लुप्त, पायवाटी पायवाट पांढरी ती अवचित झाली सख्या लुप्त, त्यागुनी हिरवे जीवन झाली डोळ्या डोहात काळ्या गुप्त, त्यागुनी हिरवे जीवन झाली डोहात काळ्या गुप्त. साक्षी आहेस तूच खरा, जरी न बोलसी औदुंबरा, जरी न बोलसी औदुंबरा.
मला हे माहीत नव्हतं की बालकवींनी त्यांची कविता ही औदुंबरावरूनच लिहिलेली आहे.
हो, खूप सुंदर कविता आहे ती, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकवून जाते. म्हणजे त्या जागेचं तर वर्णन करतेच, पण जीवनाचा जो ऐल तट आहे, पैल तट आहे, त्यावर जर ती कविता बोलते. तर तुम्ही कधी औदुंबराला भेट दिली आहे का? किंवा बऱ्याचशा अशा जागा आहेत, गाणगापूर आहे, अशा, किंवा औदुंबरच नाही, बऱ्याचशा म्हणजे दत्तगुरूच नाही, बऱ्याचशा अशा जागा असतात जिथं आपल्याला गेल्यानंतर अशा खूप अशी शांती आपल्याला मनाला मिळते आणि आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं अचानक सापडतात. तर अशा काही जागा, श्रद्धा तुमच्या असतील तर त्या आम्हाला वेचलेली फुलेच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसच्या माध्यमातून नक्की सांगा. श्री गुरुदेव दत्त.
धन्यवाद.